जय श्रीराम. ओगले फिटनेस कोच मध्ये हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय खूप महत्वाचा घेऊन आलेलो आहे. विषय सुरू करण्या अगोदर आपल्या चॅनल अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल किंवा फॉलो केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर ओगले फिटनेस कोचद्वारे नवीन नवीन असे फिटनेसच्या बाबतीतील विषय घेऊन येत असतात, म्हणून आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या विषयात सुरुवात करूया. आजचा विषय खूप महत्वाचा आहे. आज alcohol आणि जिम यांचं कॉम्बिनेशन याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. भरपूर जण सांगत असतात की बियर पिल्याने बॉडी बनते, बियर पी, एखादा बारीक मुलगा असेल त्याने भरपूर वर्कआउट केला तरी त्याची काही तब्येत सुधारत नसते, तर त्याला सांगतात की तू बियर पी, बियर पिल्याने चांगली तब्येत बनेल. हे सर्व खोटं आहे, हे सर्व मिथ आहे. हे सर्व एखाद्याला एखाद्याची बॉडी थोडा रिझल्ट घेते म्हणून ठीक आहे, पण बियर पिल्याने, दारू पिल्याने कधीही बॉडी बनत नसते. फक्त तुमच्या शरीरामध्ये पाणी, वॉटर लेवल वाढून जात असते काही कालावधीसाठी, त्यानंतर ती परत जैसे ते होऊन जात असते. म्हणून आजचा विषय मी खूप महत्वाचा घेऊन आला की alcohol आणि जिम यांचे कॉम्बिनेशन काय. तर आजच्या विषय आपण आता सुरुवात करूया. सर्वात पहिले alcohol and gym combination. सर्वात पहिले alcohol, शरीरातील पाणी कमी होणे म्हणजे डिहायड्रेशन. मद्यपानामुळे शरीरातील पाणी कमी होते किंवा बाहेर पडते व व्यायाम करताना पाण्याची गरज भासते. खरोखर गोष्ट आहे, तुम्ही जर मद्यपान करत असणार, दारू पित असणार, बिअर पित असणार तर तुमच्या शरीरामध्ये डिहायड्रेट हे नक्की होणार आहे. शरीरामध्ये डिहायड्रेशनचे प्रमाण हे वाढणार आहे, कारण की दारू पिल्यानंतर, बिअर पिल्यानंतर काही कालानंतर तुम्हाला भरपूर अशा गोष्टी जाणवत होत असतात की ज्यामुळे ते शरीरातलं जे पाणी आहे ते बाहेर निघत असतं, बरोबर आहे. पण जर तुम्ही दारू पिताय आणि काही तासानंतर वर्कआउट करताय तर तुम्हाला तिथं एनर्जी तुमची लो होत असते, कारण की तुम्ही तुमच्या बॉडीतले पाणी पूर्णतः कमी झालेलं असतं, डिहायड्रेट झालेलं असतं, म्हणून तुम्हाला वर्कआउट करताना पाण्याची गरज ही जास्त प्रमाणात भासत असते. म्हणून मद्यपान तुम्ही करू नका, म्हणजे तुम्हाला वर्कआउटवर त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही. दुसरं आहे स्नायूची दुखापत, मसल इंजरी. दारू पिल्याने स्नायूची मसल कार्यक्षमता कमी होते, म्हणून व्यायाम करताना दुखापत होऊ शकते व होते. खरी गोष्ट आहे, दारू पिल्याने मसल इंजरी होत असते, कारण की दारू पिल्याने स्नायूची कार्यक्षमता ही कमी होत असते. खरोखर आहे, तुमच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात वॉटर लेवल वाढून जात असतं काही कालावधीसाठी, म्हणून मसले चांगले पुरेपूर तंदुरुस्त झालेले नसतात, त्यामुळे त्याची कार्यक्षमता ही कमी होत असते. आणि त्याच्या विरुद्ध आहे की तुम्ही वर्कआउट करत असणार तर तुम्हाला इथं मसल स्ट्रॉंग पाहिजे असतात, कारण की मसल इंजरी स्ट्रॉंग नसेल तर मसल इंजरी 100% होत असते, म्हणून स्नायूची दुखापत होत असते. जे कोणी दारू पिऊन वर्कआउट करत असतील त्यांना हा परिणाम नक्की भासत असतो. त्यानंतर उत्साहाची कमी, रिड्यूस मोटिवेशन. मद्यपानामुळे उत्साह कमी होतो, म्हणून व्यायाम करण्याची इच्छा कमी होते. खरी गोष्ट आहे, माणूस जो दारू पितो, बियर पितो, त्याला एक व्यसन लागून जात असतं. त्याला सकाळ झाली तर रात्री झोपेपर्यंत दारू लागत असते आणि तो वर्कआउट करत असेल त्यामध्ये तर त्याला कुठल्याही प्रकारचा उत्साह राहत नाही. दारू पिणारा कधी वर्कआउट करत नसतो, हे मी तुम्हाला सांगून देत असतो. महिना तो वर्षातून एखाद महिना केला तर केला. सर्वात पहिले तो कुठलंही काम करायला जाईल ना तर त्याला त्या गोष्टीमध्ये इच्छाच होणार नाही. त्याला फक्त एकच डोक्यात असेल, माइंडमध्ये एकच सेट असतं की मला दारू प्यायची, दारू प्यायची, दारू प्यायची किंवा बियर प्यायची, बियर प्यायची, बियर प्यायची, बस ह्याच गोष्टी होत असतात. म्हणून त्याला कुठल्याही प्रकारचा उत्साह राहत नसतो, म्हणून या गोष्टीमुळे तो पूर्ण अपसेट झालेला असतो, मोटिवेट होत नाही, म्हणून उत्साहाची कमी त्याच्यामध्ये 100% ही भासत असते, बरोबर. त्यानंतर पचन संस्थेवर परिणाम, डायजेस्टिव्ह इश्यू. मद्यपानामुळे पचन संस्था बिघडते, ज्यामुळे व्यायाम करताना पचनासंबंधित समस्या होतात. खरी गोष्ट आहे, जे पण दारू पितात, बिअर पितात त्यांना त्यांची डायजेस्टिव्ह सिस्टीम ही खराब झालेलीच असते. ओव्हरलोड झाल्यामुळे पोटावर की तुमची पचन संस्था ही कमी कमी होत जाते, वीक वीक पडत जाते, म्हणजे कुठलंही अन्न तुम्ही खाणार तर ते पचत नसतं, ते बाहेर निघत असतं, म्हणून तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टीम ही खराब होते 100%. त्याचमुळे तुम्ही जर वर्कआउट करायला गेला, जे दारू पिणारा व्यक्ती तो वर्कआउट करायला गेला तर त्यांनी वर्कआउट झाल्यानंतर त्याला भूक लागली, पण ते त्यांनी तो जेवला, पण ते अन्न पुरुषा त्याच्या पोटामध्ये पचणार, कारण की त्यांची ऑलरेडी डायजेस्टिव्ह सिस्टीम वीक झालेली असते, खराब झालेली असते. म्हणून पचन संस्थेवर परिणाम होतो. जे मद्यपान करतात त्यांच्यावर हा गोष्टीचा परिणाम झालेलाच असतो. म्हणून दारू पिणारा कधी वर्कआउट करत नाही. आणि जो दारू पिऊन वर्कआउट करत असेल काही तासानंतर, तर त्यांनी या गोष्टी समजून घ्यायच्या आहे. तुमची केव्हा ना केव्हा, तुम्ही बरं आता बरं ठीक आहे, पण केव्हा ना केव्हा तुमची पचन संस्था ही कमी खराब होणार आहे, कमी होणार आहे, वीक होणार आहे. म्हणून कारण की मित्रांनो कसं असतं, वर्कआउट झाला आपल्याला प्री वर्कआउट, पोस्ट वर्कआउट या गोष्टी, डाएट मील वगैरे या सर्व गोष्टी कराव्या लागत असतात. जर तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीमच खराब झालेली असेल तर तुम्ही किती वर्कआउट केला तुम्हाला भूक लागेल, पण ते तुम्ही जेवणार सुद्धा, तुम्ही खाणार सुद्धा, पण ते पचणारच नाही, तर काय मतलब आहे, ते सर्व निघून जाणार. म्हणून तुमचे मसल बनणार नाही. म्हणून तुम्हाला सर्वात पहिले दारू सोडावी लागेल, बियर सोडावी लागेल, तेव्हाच तुम्ही वर्कआउटच्या नादी लागा, हे तुम्हाला सांगतो. आता हे आपले झाले आजचे ऑप्शन. alcohol शरीरातील पाणी कमी होतं, डिहायड्रेट होऊन जातं, स्नायूची दुखापत, मसल इंजुरी होत असते, त्यानंतर उत्साहाची कमी, रिड्यूस मोटिवेशन होत असतं, त्यानंतर पचन संस्थेवर परिणाम, डायजेस्टिव्ह इश्यू होत असतात. आता यावर एक मी निकष काढलेला आहे, मद्यपान आणि व्यायाम याचे संयोजन आरोग्यासाठी हानिकारक ठरते. खरी गोष्ट आहे, हे दोघींच्या कॉम्बिनेशन जर घेतलं alcohol आणि जिमचं, तर हे कधीही जुळत नाही. कारण की मद्यपान करणाऱ्या व्यक्तीचे जे संयोजन आहे हे आरोग्यासाठी हानिकारक असतं, आणि जो वर्कआउट करतो, जो व्यायामाची सवय ज्याला आहे त्याला कधीही मद्यपानाची सवय लागत नाही, एवढं लक्षात ठेवा. म्हणून alcohol आणि जिम कॉम्बिनेशन हे कधी यांचं कॉम्बिनेशन होणार नाही, यांचं संयोजन कधी होणार नाही. म्हणून मित्रांनो एकच मी तुम्हाला सांगतोय की कोणी तुम्हाला सांगेल की तुझी तब्येत वाढत नाहीये तर तू बियर पी, तू दारू पी, तू, तर या गोष्टींना टाळा तुम्ही, कारण की याच्याने कधी बियर पिल्याने, दारू पिल्याने शरीर वाढत नाही. काही कालावधीसाठी फक्त तुमच्या शरीरामध्ये वॉटर लेवल जास्त प्रमाणात होऊन जात असतं, पण ते वॉटर लेवल लवकरात लवकर बाहेर निघतंच, आणि ते कशा पद्धतीने निघतं तुम्हाला सुद्धा माहिती, मला सांगायची गरज नाहीये. तर मित्रांनो म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही जर वर्कआउटच्या नादी लागला असाल, व्यायामच्या नादी लागला असाल, तर तुम्ही दारू पान जे घेत असतील त्यांनी सोडून द्या, काय मतलब नाहीये. तुम्ही चांगला एक प्रॉपर आहार घ्या, डाएट घ्या, फॉलो बेसिक पासून तर बिगिनर, इंटरमिडिएट, ॲडव्हान्स लेवलपर्यंत वर्कआउट शिका. चांगल्या ट्रेनरच्या अंडरमध्ये तुम्ही कोचिंग घ्या. तुम्हाला जर जमत असेल तर ओगले फिटनेस कोचमध्ये या, माझ्या अंडरमध्ये कोचिंग घ्या, मी तुम्हाला 100% रिझल्ट देईल, एवढी माझी गॅरंटी. फक्त तुम्ही कंटिन्यू 6 महिने वर्षभर कंटिन्यू वर्कआउट करा तर तुम्हाला 100% रिझल्ट येईल. आणि तुम्ही जर आता दारू पित असाल तर ते सोडून द्या आणि व्यायामाच्या नादी लागा. आणि एक लक्षात ठेवा की तुम्ही व्यायाम करता आणि मी दारू बी पिताय तर तुमची बॉडी कधीही बनणार नाही, तुमचं शरीर खराब होईल आणि त्यामुळे तुमचा उत्साह कमी होईल, त्यामुळे तुम्ही व्यायाम सुद्धा सोडून देणार. म्हणून व्यायामाच्या नादी लागा, चांगला डाएट घ्या, तुम्हाला बेस्ट रिझल्ट भेटेल. म्हणून दारू पिऊ नका आणि alcohol आणि जिम यांचे कॉम्बिनेशन कधीच संयोजन हे जमत नाही. म्हणून आजचा विषय मी घेतलाय, तर दारू लवकरात लवकर सोडून द्या आणि व्यायामाच्या नादीला लागा. आजचा असा आपला विषय होता. तर लवकर चॅनल फॉलो सबस्क्राईब करा. जय श्रीराम.